हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय टेस्टी आणि खुसखुशीत असे गव्हाच्या पिठाचे पॉकेट्स. हे पॉकेट्स बनवायला पण सोपे आहेत, खायला खूप टेस्टी लागतात, एकदम खुसखुशीत होतात आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही किंवा इतर कुठल्याही पिठाचा वगैरे वापर केलेला नाही. घरामध्ये सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हा नाश्ता प्रकार आपण बघतोय. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. चॅनलला जर पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया हे onion pockets कसे बनवायचे ते. इथं मी एक मोठा बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त क्रिस्पी पाहिजे असेल, जास्त खुसखुशीत पाहिजे असतील हे पॉकेट्स, तर तुम्ही यामध्ये एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा ते एक चमचा, जसं तुम्हाला चव आवडेल तसं. चिली फ्लेक्स घ्यायचे आहेत. हिरवी मिरची देखील कापून वापरू शकता किंवा ठेचून देखील वापरू शकता. त्यानंतर एक लहान चमचा पांढरे तीळ घेतले, एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. हे तेल या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे, जसं आपण नेहमी कोणत्याही पिठाला मोहन करतो तसं. आता हे सगळं तेल या पिठाला व्यवस्थित मी चोळून घेते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपलं समोशाची जशी कणिक असते तशी थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. अशीच ही आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. बघू शकता, जर कणिक तुम्ही थोडी सैलसर मळून घ्याल तुमचा नाश्ता खुसखुशीत होणार नाही, तो मऊ पडेल. तर इथं बघू शकता या प्रकारे अशी जाळीदार कणिक झाली पाहिजे. अशीच आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. आता ही मळून घेतलेली कणिक एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायची आणि तोपर्यंत आपली बाकीची तयारी करायची. आपलं स्टफिंग जे आहे ते बनवून घ्यायचं. हे स्टफिंग बनवण्यासाठी दुसरं एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची. मीडियम आकाराचा एक बटाटा शिजवून घेतला, सालं काढून हाताने व्यवस्थित मॅश करून घेतला. एक बटाटा घातलेला आहे. जर बटाटा जास्त वापरायचा असेल तर जास्त देखील वापरू शकता. त्यानंतर एक चमचा बडीशेप आणि एक चमचा अख्खे धने थोडेसे ठेचून घेतलेले आहेत, क्रश करून घेतलेले. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर घातली, चवीपुरतं मीठ घातलं, एक चमचा लाल तिखट घातलं आणि एक चमचा कसुरी मेथी हातावर थोडीशी चोळून घातली. सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये अजून एक लहान चमचा गरम मसाला घातला. आता हे सगळं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. सगळे मसाले आणि आपण जे जिन्नस वापरलेली आहेत ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत.
आणि हे आपलं चटपटीत चवीचं मस्त असं स्टफिंग तयार झालं. यामध्ये आपण कांद्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, बटाट्याचं प्रमाण कमी आहे. बटाटा जर अजिबात वापरायचा नसेल तर स्किप करू शकता, त्या ठिकाणी पोहे वापरा म्हणजे जास्त ओलसर नाही होणार. आता हे आपलं स्टफिंग तयार आहे. आपली कणिक पण दहा मिनिटं मुरलेली आहे. आता त्यातला एक गोळा घ्यायचा, पिठामध्ये थोडासा घोळवायचा आणि आता याची मोठी पोळी लाटून घेते. जास्त जाड नाही किंवा एकदम पातळ नाही, नेहमीची आपली जशी चपाती असते तशीच ही पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच थिकनेसमध्ये ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही लाटून घेतलेली पोळी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर ज्या आकारात आपल्याला पॉकेट्स बनवायचे आहेत, हा नाश्ता बनवायचा आहे, त्या आकारात हे तुम्ही कापून घ्या. जर तुम्हाला गोल आकारात म्हणजे कचोरीच्या आकारात जरी बनवायचं असेल तर छोटे छोटे गोळे घेऊन कचोरीसारखं देखील तुम्ही करू शकता. आता हा जो चौकोन कट करून घेतलेला तुकडा आहे तो आणखी थोडासा मी लाटून घेते, म्हणजे त्याला आकार देऊन घेते, आपले पॉकेट्स बनवायला सोपं जाईल. तर आता बघा, या बनवून घेतलेल्या पट्टीवर एका बाजूला आपलं बनवून घेतलेलं स्टफिंग घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याच्या कडा पॅक करून घ्यायच्या. पाणी वगैरे पण लावण्याची गरज नाही, अगदी सहज चिकटतं. जर पाण्याची गरज असेल तर पाणी थोडंसं लावून हे व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं, म्हणजे ते तेलात गेल्यानंतर निघणार नाही. असेच मी हे सगळे पॉकेट्स आपले तयार करून घेते. त्यानंतर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत किंवा कमी तेलावर तुम्ही शालो फ्राय देखील करून घेऊ शकता. तर हे सगळे पॉकेट्स मी तयार करून घेते. एक प्रकार झाला, दुसऱ्या प्रकारे मी ते देखील बनवून घेतलेले आहेत. म्हणजे अगदी कचोरी जशी असते त्या कचोरीच्या आकाराचे कचोरीसारखेच देखील काही बनवून घेतलेले आहेत, ते देखील दाखवते. तर जसा आकार तुम्हाला सोपा वाटेल त्या आकारामध्ये बनवून घ्या. अगदी समोशाचा आकार दिला तरीही चालेल. आता हे कचोरी आणि हे पॉकेट्स दोन्ही प्रकार तयार आहेत तळण्यासाठी. तेल देखील चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. आपण लगेच हे तळायला घेऊयात. एका वेळी जितके तेलामध्ये बसतील तितके पीस घालायचे आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती तळून घ्या म्हणजे छान क्रिस्पी होतील. जर मोठ्या आचेवर तळाल तर लवकर करपतील, आतपर्यंत चांगले तळले जाणार नाहीत आणि ते मऊ देखील पडतील. आणि जर एकदम कमी आचेवर जरी तळाल तरी देखील ते मऊ पडतील. तर मीडियम फ्लेमवरतीच थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्या. इथं बघा मस्त असा रंग आलेला आहे.
हे आपले पॉकेट्स तळून तयार आहेत, मी काढून घेते. आणि असेच आपले सगळे पॉकेट्स आणि ज्या कचोऱ्या आपण तयार केलेल्या आहेत त्या देखील तळून घेते. आता हे तळून घेतलेले पॉकेट्स आणि कचोरी खाण्यासाठी तयार आहेत. एकदम मस्त दिसतात दिसायला, एकदम क्रिस्पी आहेत, खुसखुशीत आहेत आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. आतमध्ये बघू शकता आपण जे स्टफिंग घातलेलं होतं, जो मसाला घातलेला होता, एकदम टेस्टी, तोंडाला पाणी सुटेल असं आहे. तर नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला पण. याबरोबर खाण्यासाठी एखादा सॉस चालेल, अगदी दह्याबरोबर देखील हे पॉकेट्स खूप टेस्टी लागतात. एक वेळ नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा मला. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.